श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज सकाळी आपण एक उपाय करू शकतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज सकाळी तोंडात तुळशीची पाने ठेवण्याचा एक उपाय सांगण्यात येतो, ज्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि घरात समृद्धी, सुख आणण्यासाठी उपयुक्त मानले जाते. हे पान ठेवण्यासोबतच लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर श्रीसुक्ताचे पठण करणे आणि तुपाचा दिवा लावणे हे देखील आपण करू शकतो. धन आणि समृद्धीसाठी केले जाणारे उपाय आहेत. हा उपाय कसा करावा? तुळशीची पाने दररोज सकाळी अंघोळ करून शुद्ध वस्त्र परिधान करावे. त्यानंतर स्वच्छ तुळशीची दोन तीन पाने तोंडात ठेवावी. शुभेच्छा आणि प्रार्थना. हे पान तोंडात ठेवून मनापासून लक्ष्मी देवीला समृद्धीसाठी प्रार्थना करावी आणि घरात सुख शांतीची कामना करावी. इतर उपाय. श्रीसुक्ताचे पठण लक्ष्मी देवीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून श्रीसुक्ताचे पठण केल्यास कर्जमुक्ती होते.